कल्याण लोकसभेच्या विजयाची जाहीर सभा ही अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराच्या ठिकाणी होईल, असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. उद्धव ठाकरे हे आज कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. हा मतदारसंघ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांचा असल्याने या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. दरम्यान कल्याण पूर्व भागात आज उद्धव ठाकरे आले असता त्यांनी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना हे वक्तव्य केलं. शिवाय येत्या निवडणुकीत ही घाण आणि कचरा साफ करायला लागणार आहे, असे त्यांनी शिवसैनिकांना सांगितलं.
नाही, जबाबदारी आहे. येत्या निवडणुकीत ही जी काही घाण आहे, हा जो काही राजकारणातला कचरा आहे, हा आपल्याला साफ करावा लागणार आहे. साफ करणार आहात की नाही? आदेश दिला वेळेला गद्दाराला घालवायचा, गद्दाराला घालवायचा. पुन्हा निवडणुकीच्या निमित्ताने मी प्रचाराच्या जाहीर सभेला येणार आहे, पण आजच सांगतो की आपल्या, एक मिनिट ऐका, एक मिनिट, कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या विजयाच्या सभेच्या ठिकाणी मी आज जाहीर करतो, ते माझ्या अंबरनाथच्या समोर असेल, अंबरनाथ मंदिराच्या समोर आपल्या कल्याण मतदारसंघाच्या विजयाची सभा होईल. आणि या विजयासाठी मी तर म्हणेन त्या विजयाच्या सभेसाठी आजपासून तयारीला लागा. लोकसभा मतदारसंघ सुद्धा जिवंत आहे, सैनिक सुद्धा तयार आहेत आणि गद्दारांचा पराभव हा अटळ आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.